2013 ते 15 या कालावधीत या चार विचारवंतांचे खून झाले. सुरुवात झाली 20 ऑगस्ट 2013 साली डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनाने. या खुनाचा निकाल नुकताच म्हणजे कालच लागलेला आहे. या निकालावरून आपल्या असं लक्षात येतं की ही धर्मांध संघटना यामागं आहे. केस दाखल केलेल्या पाचपैकी दोन जणांना जन्मठेप झाली, तर तीन जण सबळ पुराव्याअभावी सुटलेले आहेत. सबळ पुरावा सापडला नाही याचा अर्थ असा की हा खून अत्यंत नियोजनबद्धरित्या केलेला आहे आणि त्यामुळेच ती हत्या नाही, खून आहे. हत्या ही निष्पाप माणसाच्या हातून चुकून घडलेलं कृत्य असतं. खून हा जाणून बुजून नियोजनपूर्वक केलेला असतो आणि खून करणारा हा निष्पाप नसून खुनी असतो, गुन्हेगार असतो. या गुन्हेगारापैकी फक्त दोघांना शिक्षा झाली. उरलेले गुन्हेगार जे मास्टर माइंड आहेत, यांना पूरक मदत करणारे आहेत, ते यात अडकू शकले नाहीत. जन्मठेप झालेले दोघेही तरुण आहेत, बहुजन समाजातले आहेत. 2020 साली कोल्हापूरला खटल्यासाठी आणल्यानंतर त्यातील एका तरुणाने मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीनुसार त्याला सांगण्यात आलं होतं की तू दाभोळकरांच्या मानेत गोळी घाल, म्हणजे ते लगेच मरतील. मुलाखत दिली तेव्हा 2020 साली हा तरुण वय वर्षे 25चा होता. म्हणजे 2013 साली तो 18 वर्षाचा आहे. त्यापूर्वी 2 वर्षे आधी तो या धर्मांध संघटनेत गेला, म्हणजे त्याचं वय 16 होतं. 2 वर्षात त्याची एवढी तयारी झाली की तो खुनी बनला. ईश्वरी राज्य आणायचं आहे, धर्माचं रक्षण करायचं आहे, असल्या फडतूस गोष्टींवर विश्वास ठेवून तो खुनी बनला. तो म्हणतो, तो कोल्हापुरात लेथवर काम करायला आला होता. तर लेथवर काम करायला आला 16व्या वर्षी, याचा अर्थ त्याचा बाप कोणी कलेक्टर, DSP किंवा प्राध्यापक, शिक्षक असेल काय? शक्यता नाही. म्हणजे असा एक गरीब घराण्यातला, बहुजन समाजातला मुलगा ह्या जाळ्यात अडकला. ज्या वयात बापानं आता हरिहरी म्हणत दोन घास सुखाने खायचे आहेत, या मुलाच्या खांद्यावर मान टाकून विश्वासानं बसायचे, त्या वयामध्ये बापाला कोर्टाच्या फेऱ्या मारायची पाळी आली. आयुष्यभर प्रामाणिकपणे पंढरीची वारी करणारा सज्जन वारकरी मरायच्या आधी सांगतो की मला काही ईश्वर भेटला नाही.
पण या तरुणाला 2 वर्षात ईश्वर समजला, ईश्वरी राज्य समजलं आणि ईश्वरी राज्य आणण्यासाठी खुनासारखं घाणेरडं कृत्य करायला पाहिजे हे पटलं. एवढा बावळटपणा, मूर्खपणा इथले साधक कसे करत असतील? त्याचं उत्तर आहे त्यांच्यावरती केलेले घाणेरडे संस्कार. त्यांना तुम्ही हुशार आहात, साधक आहात, तुम्हाला दैवी शक्ती प्राप्त आहे, तुमची ईश्वरी क्षमता आता वाढलेली आहे, 15% होती, 35 झाली, 85% झाली, असल्या फालतू गोष्टी सांगून, लबाड गोष्टी सांगून त्यांना भिनवलं जातं आणि त्यांच्या मनामध्ये द्वेषभावना तयार केली जाते आणि त्यातूनही खुनी तयार होतात. मित्रांनो, या निकालाच्या निमित्ताने लक्षात आले की ही संघटना धार्मिक वगैरे नसून धर्मांध आहे. बावळट लोकांना गोळा करून त्यांच्या मानसिक कमकुवतेचा फायदा घेऊन चालवली जाणारी ही मनोविकृतांची संघटना आहे. धर्मावर चालणाऱ्या संघटना या अशा तऱ्हेने लोकांना फसवण्यासाठी, खोट्या गोष्टी मनावर बिंबवण्यासाठी काम करत असतात. तेव्हा आपण आपल्या मुलांना यांच्यापासून वाचवलं पाहिजे. लहान वयात मुलांना त्यात अडकवायचं आणि नंतर प्रशिक्षण देऊन खुनी तयार करायचे. या बाबतीत अजून काही गोष्टी सांगायला हव्यात. हा मुलगा कोल्हापुरात लेथवर काम करून नंतर बेळगावमध्ये जाऊन जंगलात सराव करत असे, पिस्तूल कसं चालवावं याचा. याचा अर्थ असा की यामागे कोणीतरी पैसेवाला माणूस असणार आहे हे नक्कीच. या साधकांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ते कधीही लॉजवर, धर्मशाळेत वगैरे ठिकाणी राहत नाहीत, ते दुसऱ्या साधकाच्या घरीच राहतात. म्हणजे या मुलालासुद्धा कोल्हापुरात कोणीतरी आपलं घर राहायला दिलेलं आहे, पण पोलीस त्यांच्यापर्यंत पोचलेले नाहीत. पोलिसांनी या लोकांची चौकशीसुद्धा केलेली नाही.
पुरोगाम्यांनी धर्मांधांच्या विरोधात आपला संघर्ष, वैचारिक संघर्ष तीव्र केला पाहिजे आणि सर्वसामान्यांनी आपल्या पोरांना धार्मिक संघटनांच्यापासून चार हात दूर ठेवले पाहिजे. धन्यवाद.